बंडखोरीमध्ये एकनाथ शिंदेंना साथ देणारे महत्त्वाचे नेते म्हणजे तानाजी सावंत. हे सतत आपल्या वादग्रस्त विधानामुळे प्रसिद्धीत राहतात. याआधी सुद्धा त्यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर वादग्रस्त विधान केलं होतं. ते म्हणाले होते, युतीचं सरकार आल्यावरच मराठा समाजाला आरक्षणाची खाच सुटते. त्यावेळेस वाद वाढल्यानंतर त्यांनी मराठा समाजाची माफीसुद्धा मागितली होती. पण आता ते परत एकदा अडचणीत सापडलेले आहेत. त्यांचे सहकारी असलेल्या भाजप आमदारानेच त्यांना घेरलेलं आहे. त्याचं झालं असं, सोलापूर जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये खटके उडाल्याचे दिसून आले. या बैठकीमध्ये भाजप आमदार विजय देशमुख यांनी कडाडून हल्ला केला. जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्था व्हेंटिलेटरवर असल्याची टीका केली. तसेच तानाजी सावंत यांचं लक्ष नाही. जिल्ह्यामध्ये कोट्यावधींच्या इमारती पडून आहे, परंतु आरोग्य व्यवस्थेमध्ये कर्मचाऱ्यांचा पुरवठा कमी आहे. नाईलाजाने सामान्य जनतेला खाजगी दवाखान्यामध्ये जावं लागत आहे, असं म्हणत त्यांनी तानाजी सावंत यांच्यावरती जोरदार हल्ला केला. तानाजी सावंत हे महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री आहेत. त्यांचं विभागाकडे लक्ष नसल्याचं बोलून दाखवलं. लवकरात लवकर जर याचा निर्णय घेतला नाही तर आम्ही मुख्यमंत्र्यांना तक्रार करू, असं सुद्धा ते म्हणाले. त्यामुळे आता तानाजी सावंत यांची अडचण होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, ही होती महत्त्वाची बातमी. या प्रकरणी तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त व्हा. जर आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.